नमस्ते सर्वांना, MiJui. आज आपण बनवणार आहोत तिखट चटकदार लाल चण्याची उसळ, जी एका घासात मन जिंकेल. चला तर आता आपण उसळीसाठी वाटणाची तयारी करू. त्यासाठी एका भांड्यामध्ये थोडेसे तेल तापवून घ्यायचे. तेल चांगले तापले की त्याच्यामध्ये 2 मोठे चिरलेले कांदे टाकून लालसर गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा परतला की त्याच्यामध्ये अर्धी वाटी किसलेले ओले खोबरे टाकून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. मग त्याच्यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या व 2-3 अद्रकचे तुकडे टाकून परतायचे व शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकून परतायची आहे. इथे कोथिंबीर आपण नेहमी शेवटी टाकायची, त्यामुळे वाटणाला कोथिंबीरची चव व सुगंध चांगला येतो. आता हे वाटण आपण थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. चला तर आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी मी इथे एका कुकरच्या भांड्यामध्ये थोडेसे तेल गरम करून घेतले. तेल चांगले तापले की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा व थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकायची व तेलामध्ये ते थोडेसे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक मोठा चिरलेला टोमॅटोही घालायचा व तोही आपण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो चांगला परतला की आपण त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा मिक्स मसाला घालायचा. इथे तुम्ही तुमचे घरगुती मसालेही घातले तरी चालेल. आता हे सर्व चांगलं आपण परतून त्याच्यामध्ये रात्रभर भिजवलेले लाल चणे घालायचे व तुम्हाला बटाटे आवडत असला तुम्ही यात बटाटेही घालू शकता व हे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये वाटलेले वाटण टाकायचे व चण्याबरोबर हे वाटण परतून घ्यायचे आहे. वाटण चांगले परतले की आता आपण ह्याच्यामध्ये वाटणाचे धुतलेले पाणीही घालायचे व पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जेवढा सैलसर पाहिजे आहे तेवढं तुम्ही अंदाजाने यात पाणी घालू शकता व पुन्हा एकदा हे सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर चवीपुरते मीठ घालायचे व 1 छोटा चमचा गरम मसालाही त्यात घालायचा व पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे हे मिसळून घ्यायचे आहे. आता इथे आपले सगळे मसाले चांगले मिसळलेले आहे. आता आपण कुकरला झाकण लावून 3 शिट्या करून घ्यायच्या आहे. चणे हे कुकरमध्ये लवकर गळत नाही, ते 3 शिट्यांमध्ये चांगले शिजतात. कुकर थंड झाला की त्याला आपण उघडून घ्यायचा. बघा तर हळदीचा रंग, मसाल्याचा सुगंध आणि चण्याची चवदार झणझणीत साथ, बस काय हवे जेवणाला. अशी ही आपली चण्याची उसळ आता तयार झाली आहे. आपण हिला एका डिशमध्ये काढून गार्निश करून घेऊ. गरमागरम भाकरीसोबत खाल्ली की ही लाल चण्याची उसळ लागते अगदी अप्रतिम. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.